पावलांचा अंदाज घेत मोहोळच्या शेत शिवारातून सुरक्षितपणे बागडणारा अंध सोन्या बैल आता आपल्यात नाहीये. पहाटेपासून सुरू असलेली सोन्याच्या घुंगराची छनछन आता कुणालाच ऐकू येणार नाहीये. दावणीला रमण करत बसलेला पावलांचा आवाज आला की त्या दिशेनं बावरणारा, शेतातून अंदाज घेत घेत चालणारा सोन्या बैल आता ह्या परिसरात पुन्हा कधीच दिसणार नाही. या विचारानं इंद्रसेन मोटे यांना संपूर्ण शिवार खायला उठलंय. डोळे गेल्यानं कोलमडून पडलेल्या सोन्या याच परिसरात आपल्या आधारानं चाललाय. औत ओढायला शिकला. याच परिसरात तो ठेचकळला, पुन्हा उभा राहिला. सोन्याच्या जाण्यानं इंद्रसेन यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पण सोन्या म्हातारा होईपर्यंत पूर्ण आयुष्य जगला. त्यानं आपल्या दावणीलाच या जगाचा निरोप घेतला. ह्या गोष्टीनं समाधान देखील त्यांना आहे.
त्याचं आयुष्य बैलाला एकतरी वीसच वर्ष आयुष्य असतं, वीस वर्षाच्या आतच. पण माझ्यात सांभाळण्यामुळं किंवा त्यानं मला उपकार केल्यामुळं, मी त्याच्यावर डबल उपकार केल्यामुळं ती बैल वीस बावीस वर्ष जगला. जगला म्हणजे म्हातारा होईपर्यंत, पूर्ण त्याचं आयुष्य होतपर्यंत म्हातारा होऊन वारला गेला. त्यामुळं आम्हाला त्याची काय आता आपल्यातला एक सदस्य गेला म्हणून दुःख वाटलंच, पण त्याचं जीवन मी जसं माझी अपेक्षा केली ती त्या अपेक्षाहून देवानं आपल्याला दुप्पट यश दिलं. कारण का अशा ऑपरेशनचं जनावर शक्यता आयुष्यभर जगत नाही, पण आपली अपेक्षा जी होती आयुष्यभर जगावं, ह्याला म्हातारपणापतोर त्याला कसलीच दुखापत होऊ नये, तसं देवानं आम आम्ही जसं मागितलं असं देवानं आम्हाला दिलं.
अंध सोन्या बैलाचे आणि इंद्रसेन मोटे यांच्या कुटुंबियांचं भावनिक नातं होतं. या जिव्हाळ्यामागे त्यांच्या आईशी निगडीत एक भावनिक योगायोग होता. या योगायोगामुळं सोन्या त्यांच्या कायमस्वरूपी त्यांच्या कुटुंबाचा भाग बनला.
दुई डोळं पॅक केल्यानंतर आम्ही आपलं आता हे काय कुळवायला चालणार नाही, गाडीला चालणार नाही, ह्याला दिसणार नाही, बसून खाऊ आपली ह्या हिशोबानं आम्ही काढलं होतं. पण त्यावेळेस आमच्या आईचं डोळं त्याच्या आधी एक दोन वर्ष गेलतं, पण ज्यावेळेस आमच्या बैलाचं डोळं काढलं त्यावेळेस आमच्या आईला आपोआप दिसू लागलं. मग आम्ही ठरवलं की ह्या बैलानंच आपल्या आईला डोळं दिल्यात, त्यामुळं आपण ह्याची जीवापाड सेवा करायची एक मनात ठाम निर्णय केला होता आम्ही.
सोन्याची आठवण आली की इंद्रसेन मोटे त्याला मूठमाती दिलेल्या जागेजवळ जाऊन बसतात. त्यांच्या आठवणीनं ते कासावीस होतात. आवंडा गिळत ते आपल्या लाडक्या सोन्याच्या आठवणीमध्ये हरवून जातात. पोटच्या लेकराप्रमाणे वाढवलेल्या सोन्याच्या आठवणी त्यांच्या डोळ्यासमोरून झरझर सरकू लागतात.
आजारपणामुळे सोन्याचे दोन्ही डोळे काढावे लागत होते. निरुपयोगी बनलेल्या सोन्याला कसाबाला विका असा सल्ला लोक देत होते. पण सोन्याला शेवटपर्यंत दावणीला ठेवण्याचा निर्धार त्यांच्या कुटुंबानं केला होता.
मग पुन्हा इतर लोक बिक समाज म्हणायला लागला की आता डोळं काढून काय करणार आहे, त्याला काय दिसायचं नाही, करायचं नाही किंवा काय करता यायचं नाही. तर पण आपली एक जिद्द होती की बाबा काहीतरी करायचं, काहीतरी करायचं, ह्याला ह्याला कसाबाला जाऊ दे, आपण गावाला सांगू शकतो किंवा इतराला सांगू शकतो कसाबाला द्यायचं नाही म्हणल्यावर आपलं कसं द्यायचं, ह्या धोरणानं मी द्यायचं नाही ठरविलं.
सोन्याचे डोळे काढल्यानंतर डॉक्टरांनी त्याचा व्यायाम व्हावा म्हणून काम लावण्याचा सल्ला दिला होता. सुरुवातीला त्याला छोटी मोठी कामं दिली. यातूनच त्याचा सराव होऊ लागला.
डॉक्टर म्हणले ह्याला थोडं ताण पाहिजे म्हणलं. मग आता ताण तर द्यायचा कशाचा, हे तर कशाला चालत नाही. मग आम्ही हातात घेऊन फिरविला तर ती काय आपल्याला त्याच्या एवढं चालणं होईना. मग आम्ही पाण्याला न ये जा ये जा करीत होतो, पाणी धावाय, त्यामुळे बैल मागे येत होता हाताला धरून. मग तसं पुन्हा डॉक्टर म्हणल्यामुळं बघितलं पण ती काय सणच होईना. मग सण होईना म्हणल्यावर आम्ही मग आमचा एक चुलत भाऊ हनुमान मोठे होता, ती म्हणला आयला आपण असं असं मळ्यात म्हणजे गावाच्याच कडेला मळा आहे, त्याला गाडीला झोपून तर बघूया काय होते. मग आम्ही गाडीला झोपून बघितलं, मी पुढे चाललो, ती गाडीत बसला, बैल मागे यायला लागला सरा सरा सरा, काय ठेसकाळना पडना काय होईना. मग आम्ही काय केलं, जरा नॅट लागावं म्हणून त्या गाडीत थोडं माती भरली, माती भरली ना वडायला लागली त्याला, असं त्या शरीराला नॅट दिलं. मग ती पण दोन चार दिवस करून बघितलं. मग असं चलत चलत आम्ही पुढे चाललो आणि थोड्या वेळानं बघायला निघलो तर बैल जायचा यायचा जायचा यायचा, ही एक त्याला चांगला सराव झाला. मग ती चुलत भाऊ म्हणला आपण ह्या कुळवाला पण ह्याला धरून बघू, काय ढेकळं नाही ते काय ही नाही मौरा नाही. मग आम्ही कुळवाला बी तसं दोन दिवस बघू करून बघितलं. मग असं करीत करीत आमचं हे ही करू ती करू ती करू म्हणण्यात महिना कर गेला करण्यात. मग तोपर्यंत ती त्याचं व्यवस्थित पण झालं, ती दाबल्याला जिरून गेलं. पण ज्यावेळेस मला कळायला लागलं ही चांगला चालतंय, मग त्यावेळेस मी काय केलं, थोडा लांब नेऊन बघायचा, थोडा अंतर्यानं एक किलोमीटर दोन किलोमीटर जाऊन बघायचं, चालला. पण आमचं एक चार पाच किलोमीटर चार किलोमीटर रान आहे, आम्ही त्या रानात नेऊन बघायचो काय वैरण आण व बाटोका आणि हे. मग असं चालला का मग व्यवस्थित चालायला लागला.
सोन्याकडून काम करून घ्यावं, त्याच्या जीवावर आर्थिक नफा कमवावा असा उद्देश indrasen mote यांचा कधीच नव्हता. सोन्याच्या दीर्घ आयुष्यासाठी डॉक्टरांनी त्याला काम लावण्याचा सल्ला दिला होता.
त्या बैलाच्या जागेवर ठेवला. आम्हाला काय त्याकडनं आपलं खातोय म्हणून त्याकडनं काम करावं अशी अपेक्षा नव्हती, पण आम्हाला डॉक्टरनी सांगितलं होतं ह्याला लय दिवस जर जागवायचा म्हणलं तर ह्याला कष्ट घ्यावं लागेल. मी म्हणलं असं का डॉक्टर, तर आपल्या डोळ्यातनं जी दिवसाला पाणी गळतं काय थोडं, ती ह्याच्या पण डोळ्यातनं गळावं लागतंय, कारण का त्या नाकातनं डोळ्यातनं पाणी गळलं तर शरीर निरोगी राहतं असं डॉक्टरचं मत आलं. मग डॉक्टर म्हणलं हे तुम्ही आज चालला आणि हाणला तर लय दिवस जगल, त्याचं आयुष्य लय लाभल. मग असं म्हणल्यावर आम्ही त्याला हाणला. आम्ही काय त्याच्या मोबदल्या पाय हाणला नव्हता, पण त्याच्या आयुष्यापाय हाणला. तर
अंध असून देखील सोन्या बेकार बनून राहिला नाही.
तो शेतीच्या कामात पारंगत झाला. त्याने मोठे कुटुंबियांचे पांग फेडले. दावणीला बसून न राहता तो काम करत राहिला.
त्यानं पण आम्ही आम्ही त्याला म्हणलं होतं की बाबा तुझं जरी डोळं गेलं, आमच्या आईला जरी डोळं आलं तरी आम्ही तुझं आयुष्यभर उपकार फेडणार नाही, तुला आयुष्यभर आम्ही बसून सांभाळू, तुझ्यावर आयुष्यभर उपकार करू. पण त्यानं बी आमची हा काय केली, त्याच्या पण मनाला काय वाटू, अगर त्याच्यावर देवाची कृपा, आमच्यावर देवाची लईच कृपा. त्यामुळं त्याने काय केलं, देवानं त्याला बुद्धी घातली, चालणं म्हणा, वागणं म्हणा, ही म्हणा. त्यानं फिरून आम्ही एकपट त्याच्यावर उपकार करायला गेलो, नुसता बसून सांभाळायला गेलो, कसाबाला दिला नाही. पण त्यानं आमच्यावर दहापट उपकार केलं की त्यानं आमची शेती केली, नांगराण केलं, कुळव केलं, फन केलं, गाडी केली, उसाला गाडी हाणली, बटईची रानं केली, भाड्यानं मी गेलो. आमचा परपंच त्याच्या जीवावर पुन्हा लई वर्ष चालला. मग त्यामुळं आम्हाला त्याचं लई लई उपकार वाटलं.
इंद्रसेन यांना आपल्या आजारी वडिलांची सेवा करता आली नाही. त्यांना वडिलांचा सहवास फार काळ मिळालेला नाही. पण सोन्यानं वडिलांप्रमाणेच आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पडली. indrasen mote यांना या बैलाच्या साक्षात आपले वडील दिसत होते, म्हणून त्यांनी त्याचा सन्मानपूर्वक सांभाळ केला.
मग आपण एखाद्या वेळेस एखाद्या आईवडिलाला जर समजा म्हातारी झाली तर एखाद्या सुनाचं ऐकून म्हणा किंवा एखाद्या ह्याचं ऐकून म्हणा त्याला अनाथ आश्रमात सोडतो किंवा ही करतो. तसं गाव मला किंवा समाज मला म्हणला होता आता ह्याला काय करतो, टाक कसाबाला ऐकून. पण आमचा निर्णय होता इकायचा नाही, तर घरच्या मालकिनीचा, माझा, आईचा, लेकरासनीचा निर्णय होता इकायचा नाही. त्यामुळं आम्ही काय इकला नाही. आणि आमच्या आया वडिलाला कॅन्सल होऊन वडील जरा अर्धा आयुष्यात वारलं होतं. मग आम्ही घराबाराने ठरविलं की बाबा हे आपल्या चित्ताला वडील ह्या हिशोबानं की आपण ह्याची सेवा करीत राहू, जरी हे आपल्या मुलाच्या वयाचा असला तर न जागा वल्लाची घेऊ शकतो सांभाळण्याबाबतीत, म्हणून आम्ही त्याला आमच्या व वल्लाप्रमाणे सांभाळायचं असं सिद्ध केलं होतं. त्यामुळं त्याने आम्ही आम्ही ती पण करून त्याचं झालं. पण आमच्या काय खुनावरती बैल चालला, आम्ही त्याला कधीच चाबूक हाणला नाही, शिवी दिली नाही, कुठं दसकं उसकं काय वडावडी केली नाही. त्यामुळं त्याचं जीवन व्यवस्थित माझ्या दावणीला गेलं आणि माझं त्याच्यावर घरपरपंच पंधरा वर्ष चाललं. त्यामुळं ती पण काय मला जाकल्यात आलं नाही किंवा जीवावर आलं नाही.
सोन्याच्या आठवणी पुढच्या पिढीपर्यंत चिरंतन राहाव्यात, त्यांना आपल्या कुटुंबावर केलेले उपकार पुढच्या पिढ्यांनाही समजावेत म्हणून indrasen mote यांचं समाधी बांधण्याचा विचार आहे.
आता चालूला आमची कशी थोडी लय परिस्थिती मोठी नाही, मग जर आपल्या बजेटमध्ये बसलं तर त्याचा पुतळा बांधायची एक इच्छा आहे, नाही बजेट बस बसलं तर मग समाधी बांधायची एक इच्छा आहे, नाही तर आपलं हाय असं सर्वसामान्य आपलं पोळ्याला जे आम्ही काय करतो, आमची पण मागं ज एखादी जनावरं वारली का ती पुरतो, त्याला एक दगड रवतो, पोळ्या दिवशी खांदं मळल्या दिवशी त्याला थोडं खांदं त्याचा मळल्याने म्हणजे दगडाला थोडं मळतो, त्याला थोडं खिचडा ठेवतो, नैवेद्य ठेवतो. आणि दुसरी गोष्ट पुन्हा म्हणलं तर अं, पोळ्या दिवशी त्याला अं, इंगूळ लावतो, बिगुल लावतो, कंडा लावतो, पुन्हा तिसरा पारी नैवेद्य ठेवतो. हे अशा प्रकार तर आम्ही करीतच आहे.
सोन्याची दावण आज रिकामी पडली आहे. त्याच्या दोऱ्या मोकळ्या पडल्यात. पावलांचा आवाज आला की मालक आल्याचा कानोसा घेणारा सुस्कारा, सोन्याच्या दावणीतील तो अनेक दशकांचा परिचित दर्प आता पुन्हा कधी अनुभवायला मिळणार नाही. या वास्तव्यानं पोटात कालवा कालव होते. Bureau report, Ashok Kamble, Solapur.